हॅलो, नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. दिवाळी तुमची कशी झाली? खूप छान झाली असेल अशी मी अपेक्षा करते आणि माझीही दिवाळी खूप छान झालेली आहे. आणि आता तुम्हाला जे काय काय क्लिप्स राहिल्या होत्या ते तुमच्यावर शेअर करते आता मी. आता दुकान वगैरे सर्व आवरायचं राहिलं होतं आणि परीने आता आवरायला घेतलं होतं. म्हणजे दिवाळीच्या टायमिंगला बरेचसे असे शूट केलं होतं, पण तुम्हाला तुमच्यावर शेअर करता नाही आलं, का तर भरपूर अशी कामंही होती आणि दुकानाचा व्हिडिओ हा तुमच्यावर शेअरच केला नव्हता, तर तो तुम्हाला तुमच्यावर शेअर करणार आहे. तर परीने आणि तिच्या पप्पांनी दुकान सगळी आवरावर केली आणि तोपर्यंत माझं फराळाचं ह्याचं चाललं होतं आणि घरातली बरीचशी कामं होती, तर ती कामं आटपत होते. आणि परीच्या पप्पांनी वगैरे परीला झाडू वगैरे मारून दिला आणि सर्वांचं साड्या ब्लाऊज हे दिले होते मी. बरेचसे साड्या वगैरे राहिलं होतं ते पण दिलं. आणि आपल्या मंदिराची डीप क्लिनिंग केली होती, का तर लक्ष्मीपूजन होतं आणि पूर्ण दिवस हा पूर्ण असं कामातच गेला होता. देव सर्व काढून घेतले होते साईडला आणि डीप क्लिनिंग त्यांनी चांगलं व्यवस्थित असं पुसून घेतलं मंदिर आणि छान असं पूजा केल्यानंतर खूप छान दिसत होतं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला मी कापूर होम करून घेत होते, का तर अमावस्याही होते आणि मुलं वगैरे सगळे उद्यापन असल्यामुळे. तो उद्यापनाचा व्हिडिओ तुम्ही पहा सर्वांनी नक्कीच, का तो खूप छान असा व्हिडिओ झाला होता आणि खूप लहान मुलं आली होती, तर खरंच छान वाटलं. आणि त्यानंतर मी परीलाही दुकानामध्येच ओवाळत होते, का तर माझी लक्ष्मी म्हणजे माझी मुलगीच आहे आणि ती जशी जन्माला आल्यापासून माझी खरंच खूप छान अशी प्रगती होत गेलेली आहे. आणि तिला मी आता दुकानामध्येच ओवाळत होते, कारण तिच्याच नावाने दुकान आहे असल्यामुळे मी तिला दुकानामध्येच ओवाळलं आणि खरंच ती आमच्यासाठी खूप लक्की आहे. आणि आता भाऊबीजीचा टायमिंग आणि भाऊबीजच्या दिवशी परीचे पप्पाही गावाला चालले होते आणि मीही माझ्या माहेरी जाणार होते, का तर सर्वांना आमच्या आवरावर चालली होती. परीचे पप्पा जाणार होते गाडीवरती एकटेच, का तर मुलं माझ्यासोबत येणार होती. राहुलची परीक्षा चालू असल्यामुळे आणि होत्या सुट्ट्या त्यांना मुलांना, पण एवढे लांब जाऊन परत यायचं होत नव्हतं, मुलांना अभ्यासही वगैरे करायचा होता. आणि मग त्यानंतर परीचे पप्पा गेल्यानंतर आमच्या आवरावर चालली होती आणि त्यानंतर आम्ही आमचं आवरलं सर्व आणि दुकानात वगैरे सर्व जे वस्तू बाहेर होते ते घरात ठेवावं लागतं, सर्व आवरावं लागतं बाहेर जायचं नाही. आणि त्यानंतर मी परीनी पप्पांना बाय आणि त्यांना बाय केलं आणि त्यानंतर आम्ही पण आवरावरी चालू केली, का तर मुलांनाही आवरायचं होतं, जायचं होतं बाहेर आम्हाला पण, म्हणजे आईच्या घरी जायचं होतं. तर त्यानंतर आम्ही आवरलं सर्व आणि तुमच्यावर बरेचसे असे व्हिडिओ शेअर करायचे राहून गेले होते, तर तेही म्हणलं एक एक क्लिप्स जी राहिलं होतं तुमच्यावर शेअर करण्याच्या, तर ते बरेचसे आपले दिवाळीचे जे रुटीन होतं ते तुमच्यावर करता नाही आलं मला व्यवस्थित असं शूट आणि शूट केलं होतं पण तुमच्यावर शेअर करता नाही आलं. तर आता वैभवलक्ष्मीचं उद्यापनाचाही व्हिडिओ मी म्हणजे ज्यांनी पाहिलं नसेल त्यांना मी थोडेसे फोटो ह्याच्यात टाकणार आहे या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही सर्वांनी ते व्हिडिओही पहा वैभवलक्ष्मीच्या उद्यापनाचा. आणि त्यानंतर आम्ही आवरलं, आम्ही निघालो होतो आता आईच्या घरी. आणि एक हे फोटो आहेत बघा ते, तर तुम्ही सर्वांनी नक्की फोटो पहा. आणि एक कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. इतकी मुलं आली होती आणि खूप मुलंही आली होती आणि तर खूप छान असं उद्यापन झालं. आणि ह्या मुलींचा भाऊ होता छोटासा आणि ह्याच्यामुळे खरंच उद्यापनाला अजूनच शोभा आली होती. आणि कसं होतं, जरा लहान मुलं आली घरात आणि वैभव उद्यापन आणि लक्ष्मीपूजन एकाच दिवशी खरंच खूप छान असं वाटलं मला. आणि आम्ही काय काढलेले फोटो होते, तर फोटो पण कसे वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तोही नक्की सांगा. तर झालं आपलं छोटं साध्या पद्धतीने लक्ष्मीपूजनही आणि उद्यापनही. आणि जे फोटो काढले होते मी तुमच्यावर शेअर करते आता. आणि पाडव्याचं गिफ्ट मला साडी मिळालं होतं, तुम्ही ब्लॉग पाहिलाच असेल. तर आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी.